शेतकऱ्यांनो, फळपीक विमा भरण्यास सुरुवात झाली. दोन हजार पंचवीस फॉर्म भरणं चालू झालेलं आहे. कुठल्या पिकासाठी आहे, शेवटची तारीख कधीपर्यंत आहे, तर हवामान आधारित फळपीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. कोणकोणते पिकं आहेत ज्या पिकासाठी संदर्भात तुम्ही फॉर्म भरू शकता? नंबर एक, संत्रा, मोसंबी, पेरू, द्राक्षे, लिंबू, चिक्कू, सीताफळ आणि डाळिंब या टोटल आठ फळासाठी पीक विमा सुरू झालेला आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते आहेत, शेवटची तारीख कोणती आहे, सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला सर्वांनी सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकऱ्यांना शेअर करा. आवश्यक कागदपत्रे, फार्मर I D लागतं, आधार कार्ड लागतं, बँकेचं पासबुक लागतं, जमीन धारणा उतार लागतो आणि जिओ टॅग तुमचा फोटो काढलेला लागतो. हे आवश्यक कागदपत्र आहे, एवढेच लागतात. आणि सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. शेवटची तारीख जर पाहिली असेल, संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्षासाठी चौदा जून ही शेवटची तारीख आहे. मोसंबी आणि चिकूसाठी तीस जून शेवटची तारीख आहे. डाळिंबासाठी चौदा जुलै दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. सीताफळ या पिकासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. सर्व शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनल नवीन असताना अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा एकदा करून द्या. ठीक आहे.